शेतकऱ्याने दिली आपल्या म्हशींना गरमीपासून मुक्ती. कोनसई गावचे प्रशांत पाटील यांची अभिनव कल्पना. उष्णतेने 40शी पार करताच मानवी जीवन होरपळून गेल्यासारखे झाले. चारही बाजूने वणवा लागावा आणि आपण मध्येच कोंडले जावे अशी स्थिती सर्वत्र पाहायला मिळते. बुद्धिमान समजलेल्या माणसाची ही स्थिती तर मुक्या प्राण्यांनी काय करावे? आपल्या गाई म्हशीही या गरमीत तापून गेल्या असतील, पण त्यांनी सांगावे कोणाला? वाडा तालुक्यातील कोनसई गावातील शेतकरी प्रशांत पाटील यांनी प्राण्यांच्या या समस्येवर विचार केला. आपल्याला मदत करणारे हे प्राणी आपल्या घरातीलच सदस्य असून त्यांनाही गरमीमुक्त करणे आपली पारिवारिक जबाबदारी आहे, याची जाणीव होऊन पाटील यांनी आपल्या गोठ्यातील म्हशींसाठी चक्क वॉटर कूलर तयार केले. यूट्यूबवर माहिती मिळून प्रशांत यांनी हे उपकरण बनवले असून पाईप व अडॅप्टरचा वापर करून स्वयंचलित पाणी फवारणी उपकरण तयार केले आहे. या उपकरणाने निर्धारित वेळेत मशीनवर पाणी फवारले जाते. यामुळे गोठ्यातील हवामान थंड राखण्यास मदत होते. मुक्या प्राण्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी ऐन गरमीत गारवा देण्याची भूतदया दाखवणाऱ्या शेतकरी प्रशांत पाटील यांचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
सध्या वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात गरमीचं प्रमाण वाढलेलं आहे. टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण माणूस कुणालाही सांगू शकतो मला खूप गरम होतं, पण ह्या लोकांनी कोणाला सांगायचं? म्हणून विचार केला की आपण आपल्यासाठी काहीतरी सुख सुविधा करतो, यांच्यासाठी कोणी करायला पाहिजे. म्हणून मग इंटरनेटचा वापर करून त्याच्यावर फॉगर सिस्टम बघितली आणि मी आज माझ्या मशीनसाठी ही व्यवस्था केलेली आहे.